फार आम्ही स्वच्छतेचे पुजारी आहोत असं म्हणणारे किरीट सोमय्या, ज्यांना मी खेडच्या सभेतही सांगितलं होतं की कचरा डेपोमध्ये प्लॅस्टिक बॉटल शोधणं त्यांनी बंद करावं. मी अख्खे त्यांना कचरा डेपोच्या कचरा डेपो दाखवतेय, त्या कचरा डेपोचं स्वच्छताकरण कधी करायचंय ते त्यांनी ठरवावं. बारसूमध्ये ज्या जमिनी काही लाखांमध्ये विकत घेतल्या गेल्या आणि नंतर त्याचा सोन्याचा भाव करून जे आता परत त्याचा मागत आहेत, गुप्ता नावाचा अधिकारी ज्याची 92 एकर जमीन बारसूमध्ये आहे, यावर किरीट सोमय्या कधी बोलणार आहेत का? त्यांना काही प्रश्न विचारावे लागतील. त्याच बारसूमध्ये आमदार आशिष देशमुखची 18 एकर जमीन आहे, यावर ते काही बोलणार आहेत का? कोकण सारख्या ठिकाणी मच्छीमारी करणाऱ्यांची आडनावं मी कदम, सावंत किंवा जाधव अशी आडनावं मी समजू शकते, परंतु झवेरी, शर्मा, गुप्ता कधीपासून तिथे आले? बारसूमध्ये जेवढ्या लोकांच्या जमिनी विकत घेतलेल्या आहेत ते सगळेच्या सगळे आडनावं अमराठी कशी काय आहेत? आणि या अमराठी आडनावांनी जर भूमिपुत्र असणाऱ्या कोकणवासियांनाच हुसकावून लावण्याचा चंग बांधला असेल तर ही आपली जबाबदारी असेल की कोकणवासियांच्या सोबत ठामपणे उभं राहावं लागेल. सन्माननीय पक्षप्रमुख याच भूमिकेतनं आज बारसूमध्ये रिफायनरीच्या सगळ्या प्रकल्पग्रस्तांना भेटायला गेले होते आणि त्या प्रत्येकाला विश्वास देत होते की बाबा, तुमच्या लढाईत आम्ही तुमच्या सोबत आहोत, कारण आमचं हिंदुत्व हे दंगली करून घरं पेटवणारं हिंदुत्व नाहीये, तर आमचं हिंदुत्व लोकांना रोजीरोटी देऊन त्यांच्या चुली पेटवणारं हिंदुत्व आहे. आमचं हिंदुत्व हे डोळ्याला पाणी लावून नमनम करणारं हिंदुत्व नाही, तर आमचं हिंदुत्व हे अडल्या नडलेल्यांच्या डोळ्यातलं पाणी पुसणारं हिंदुत्व आहे.